मी kavisuŕesh mukádàm. फक्त एक मिनिट मला बोलायचं आहे की 2012ला मला शरद पाटील साहेब, वजे साहेब यांच्यामुळं डोंबिवली आगरी भूषण हा 2012ला मला पुरस्कार भेटला आणि पुन्हा एकदा योग आला की मला पुन्हा या स्टेजवर उभा राहण्याचा योग आला. त्यानंतर 2017ला मला भिवंडी आगरी भूषण भेटला, पण पहिला मला डोंबिवली भूषण भेटला. कवितेचं नाव आहे असं हाव आम्ही आगरी, असं हाव आम्ही आगरी. संत ज्ञानेश्वरांकडून आगरी भाषेचा मोह झाला. संत ज्ञानेश्वरांकडून आगरी भाषेचा मोह झाला, म्हणून ज्ञानेश्वरी कितीतरी आगरी शब्दांचा वापर केला. आम्ही आगरी आहोत त्याचा मनात जाम आहे अभिमान. आम्ही आगरी आहोत त्याचा मनात जाम आहे अभिमान. बाया बापांचा मान ठेवतात आमचे समाजात, बाया बापांचा मान ठेवतात आमचे समाजात. क्षत्रियांचं लढवय्या वंशज, क्षत्रियांचं लढवय्या वंशज या बगला छत्रपती शिवाजी राजांनी. क्षत्रियांचं लढवय्या वंशज या बगला छत्रपती शिवाजी राजांनी. म्हणून सैन्यात भरती केली आगऱ्यांची महाराजांनी. वसईला दोन आगरी वाघ उभं राहिलं चिमणाच्या आपांसाठी. वसईला दोन आगरी वाघ उभं राहिलं चिमणाच्या आपांसाठी. डोंबिवलीचा हनुमान ठाकूर, डोंबिवलीचा हनुमान ठाकूरांनी बलिदान दिला हिंदू धर्मासाठी. डोंबिवलीच्या हनुमान ठाकूरांनी बलिदान दिला हिंदू धर्मासाठी. ने आम्ही कवाच कोणत्या अध्यायामध्ये शिरत, ने आम्ही कोणते कधी अध्यायामध्ये परत. पण जर कोणी आमचे वाकड्यात शिरला तर त्याला आम्ही कवाच नाही सोडत. पण जर कोणी आमचे वाकड्यात शिरला तर त्याला आम्ही कवाच नाही सोडत. आम्ही पोऱ्याचे जास्त पोरीचाच मान जास्त ठेवतो. आम्ही पोऱ्याचे जास्त पोरीचाच मान जास्त ठेवतो. तिचे जन्माचं स्वागत आम्ही जाम जोरात करतो. अंगभर दागिन्यात मढवताव आम्ही आमच्या पोरीला. अरे अंगभर दागिन्यात मढवताव आम्ही आमच्या पोरीला. तोच मान देताव आम्ही आमच्या सुनसला, तोच मान देताव आम्ही आमच्या सुनसला. ने घेत लग्नात आम्ही हुंडा तरी लोक लगीन जोरान करताव. ने घेत लग्नात हुंडा तरी लोक लगीन आम्ही जोरान करताव.
सुनसलाच लक्ष्मी मानून तिच्या हातात अख्खा घर देता. सुनसलाच लक्ष्मी मानून तिच्या हातात अख्खा घर देता. आज बापासचा शेवटपर्यंत पोरा सांभाळ करता. आज बापासचा शेवटपर्यंत पोरा सांभाळ करतात. वृद्धाश्रमान आमची डोकरा डोकरी कवाच नसतात. असं आम्ही हाव आगरी, असं आम्ही हाव आगरी. आमची भाषेला हाय जाम गोरी. असं आम्ही हाव आगरी, आमची भाषेला जाम हाय गोरी. तुम्ही सगळ्यांनी शिका भाषा आमची थोडी थोडी, थोडी थोडी, थोडी थोडी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी.